नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून पुन्हा एकदा मोठा भूकंप होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे येणार पुन्हा एकत्र. काय मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपदावर अडून बसले आहेत. गृहमंत्रीपद मिळालं तरच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार अशी त्यांची भूमिका आहे. त्यातच ते आता त्यांचं मूळ गाव असलेल्या साताऱ्यातील दरे येथे गेले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. एकनाथ शिंदेंना जेव्हा एखादा मोठा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते आपल्या मूळ गावी जातात. त्यामुळे ते आता एखादा मोठा निर्णय घेण्यासाठी आपल्या मूळ गावी गेले असल्याची चर्चासुद्धा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे खरोखरच एखादा मोठा निर्णय घेतील का आणि पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या सोबत येतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.